उद्देश एवढाच आहे की वाचन सर्वांपर्यंत पोचावं, यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी.
कट्टा आयोजित करतो तो दर महिन्याच्या साधारणतः दुसऱ्या आणि तिसऱ्या रविवारी आपण आयोजित करत असतो. अनेक विषयांना आपण या वाचक कट्ट्यामध्ये हात घालत असतो.
हो, खरं आहे की एका तरी करा, एका जागेवर.
आपल्याला माहितीच आहे की दिवाळीचं महत्त्व आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये किती आहे. दिवाळी म्हणजे फटाके, दिवाळी म्हणजे नवीन कपडे आणि दिवाळी म्हणजे साहित्य फराळ. ही एक सगळ्यात महत्त्वाची पर्वणी मला वाटतं आपल्यासारख्या मराठी लोकांना किंवा जेवढे कोण असतील जे खरे दिवाळीचे रसिक आहेत पूर्वीचे किंवा आत्ताच्या जगात सुद्धा, जे आपण असं म्हणतो की अजून पुस्तकं वाचली जात नाहीत आत्ताची पिढी, तर इतके दिवाळी अंक प्रकाशित होत आहेत की मला वाटतं या गोष्टीलाही छेद आहे. तुम्ही जास्ती लेखक आहात, तुम्ही प्रकाशक आहे, आपल्याला सगळ्यांना सध्याची परिस्थिती माहिती आहे. तर ह्याच विषयाला आपण हात घालून यावेळेचा जो आपला वाचक कट्टा आहे तो अक्षर मिठाई या नावाने आपण एक साधारणतः याला एक टॅग दिलेला आहे. तर याच्यामध्ये आपण एक चार ते पाच आपले जे दिवाळी अंक आहेत त्याच्यावरती आपले मान्यवर आपला विचार व्यक्त करणार आहेत. मी आमच्या कार्यकारी सदस्य संगीताताई पुराणिक यांना विनंती करतो की त्यांनी आमचा स्वतःचा जो पुनवा अंक आहे ज्याच्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले आहेत, हा अंक अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट व्हावा म्हणून, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनीच या पुनवा अंकाबद्दल बोलावं. धन्यवाद.
धन्यवाद रोहित सर. सर्वात आधी तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. रविवारच्या दिवशी आणि आजकाल वाचनालयामध्ये दिवाळी अंकांना मिळणारा प्रतिसाद बघता आज तुम्ही सगळेजण याच्या या फराळासाठी इथे जमलायत दिवाळी झाल्यानंतर, हे खूप कौतुकाचं वाटतंय आम्हाला. कदाचित हे पुणे नगरचं यश वाटतंय. मला असं वाटतं की हा जो प्रयत्न चालवलाय आम्ही वाचक कट्ट्यामधून किंवा आमच्या काही योजनांमधून, की जिथे वाचकांचा सहभाग वाढायला हवा आणि त्यांना नाममूल्य शुल्कामध्ये अनेक गोष्टींचे फायदे हो मिळावे. मला असं सुरुवात करताना इतकं छान वाटतंय. एकतर मी असं आठवण स्वतःच्या मनाला आठवण, दरवर्षी दिवाळी आली की मी कॉलेजमध्ये किंवा शाळेत कदाचित असल्यापासूनही दिवाळी म्हटल्यानंतर फटाके, फराळ, नवीन कपडे, लोकांना भेटणं, खाणं हे तर असतंच, पण दिवाळी खरोखरी शब्दार्थाने अगदी असं मी म्हणेन शब्दशः की दिवाळी अंक हे त्यावेळेला मिळणं, मिळवणं आणि ते वाचणं अतिशय आनंदाचा ठेवा होता त्यावेळी. प्रत्येक अंक हातात घेतल्यानंतर तो ठेवावासा वाटायचा नाही, इतका भरगच्च मजकूर, आणि तो सुद्धा जाहिराती नसायच्या त्याच्यामध्ये, तर अतिशय उपयुक्त असा, आणि त्याच्यामधून मनोरंजन सुद्धा व्हायचं. असं नाही की एकच फक्त क्लिष्ट काहीतरी त्याच्यामध्ये आहे असं सुद्धा नसायचं.
आज इतकी वर्ष झाली आहेत, आज जेव्हा मी या आपल्याच लायब्ररीमध्ये बघते, अनेक आपण सगळ्या तऱ्हेचे दिवाळी अंक विपुल प्रमाणामध्ये इथे घेत असतो आणि लक्षात येतं की अरे सगळे अंक मिळत आहेत. कुठल्याही अंकाला असं की मला हा हवाच आहे, मी हा नंबर लावून ठेवते, असं खूप होत नाहीये. किंवा एखादा अंक हातात घेतल्यानंतर हा अतिशय उत्तम झालेला आहे असं सुद्धा वाटण्याचं प्रमाण खूप कमी होत आहे. का व्हावं असं? तर असं मनात खूप येत होतं आणि आज मला तुम्ही तुमच्या तिघींचं हे ऐकलं आत्ता, आणि मी आवर्जून तुमच्या तिघींचं कौतुक करते. एक सर्वात महत्त्वाचं की तुम्ही कुठलाही रुळलेला अंक घेतलेला नाहीये की ज्याचं नाव खूप मोठं आहे आणि ज्याच्याविषयी लोकांना माहिती आहे असं तुम्ही नाही घेतलेलं. आता तुम्ही जी नावं सांगितली आहेत ती रुळतील आणि लोकांना नक्की आवडतील याचा विश्वास आहे, कारण तुम्ही इतक्या उत्तमरित्या सगळं मांडलेलं आहे. अस्मिताताई, तुम्ही जे सृष्टी ज्ञानबद्दल जे सांगितलं, जी शास्त्रीय माहिती कधी कधी ऐकताना क्लिष्ट वाटू शकतं, पण तसं नाही झालं. ज्या मान्यवरांची या नावांची मांदियाळी तुम्ही तिथे मांडली आहे तो प्रत्येक लेख किती अभ्यासपूर्ण असणार आहे आणि ज्याचा दैनंदिन विज्ञान आणि बाकी सुद्धा ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी त्याचा निश्चित फायदा होईल. हा अंक आवर्जून आम्ही वाचू. त्यानंतर कुंदाताई, बीइंग ह्युमन, खरं तर हे थोडंसं नाव बघता असं वाटतं की हा अंक नेहमीसारखा असणार, पाककृती काय शिवा काय नाही किंवा अशा पद्धतीचं असं वाटू शकतं, पण तुम्ही त्यातलं जे नेमके जे काही विविधता आहे आणि नेमकेपण आहे ते मांडलं, त्यामुळे तोही अंक असं वाटला की नाही, हाही आवर्जून बघायला हवा. मुखपृष्ठापासूनच मनाला ठाव घेणारा अंक दिसतो, नक्की वाचू आम्ही तोही. हो ना. आणि प्रणाली, आता मला वाटतं तू खूप लहान आहे, मी प्रणाली म्हणते किंवा ताई, प्रणाली ताई, नर्मदा परिक्रमा तुमच्या अंगात किती भिनली आहे ते आम्ही सगळ्यांनी अनुभवलं. तुमच्या बरोबर कदाचित आम्हाला तो योग आला की आम्ही तिथे बहुतेक त्या काठावर होतो तुम्ही बोलत असताना, इतक्या सुंदर रीतीने तुम्ही सांगितलं. आणि जेव्हा अशी एखादी गोष्ट आपल्या मनाला भावते तेव्हा ती आपण खूप उत्तमरित्या लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. नर्मदा परिक्रमेबद्दल खरंच सगळ्यांनीच ऐकलं असेल, पण तुम्ही ज्या असोशीनी तळमळीनी सांगितलं, प्रत्येकाला असं वाटलं असेल की नाही खरं काहीतरी तर नक्कीच केलं पाहिजे आणि नक्कीच सगळेजण, बरेच जण करतील माझ्यासकट नक्कीच. आपल्याला आवडलेलं भावलेलं समोर मांडणं हा खूप छान म्हणजे छान वाटतं आपल्याला. मी आता पुनवा जे आता सांगितलं सरांनी आमच्या की हा अंक आपल्या पुणे नगर वाचन मंदिर एकशे पंच्याहत्तर वर्ष आपल्याला जेव्हा पूर्ण झाली तेव्हा असा आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला होता की आपण हा आपला अंक सुरू करूया आता. तर तीन अंक आतापर्यंत झाले, एक कथा विशेषांक, एक वाचन विशेषांक आणि यावर्षीचा जो आपला अंक आहे हा प्रवास विशेषांक आहे.
मुखपृष्ठ हे नक्कीच असं पाहिजे की ज्याच्यामध्ये आपल्या अंकातल्या मजकूर हा प्रतिबिंबित व्हावा असं मला वाटतं नेहमी. त्याच्यात आम्ही असा प्रयत्न केला आहे की प्रवास कसा, प्रवासाबद्दल एक मिनिटामध्ये मी फार नाहीये मोठं, मी स्वतः सुद्धा पाच सात मिनिटाच्या वर नाही बोलणार नक्कीच. मागे काहीतरी खमंग वास पण यायला लागलेला आहे आता. तर नमस्कार, मनोगत आहे आमचं. पुनवा दिवाळी अंकाचं हे तिसरं वर्ष. या अंकाची मध्यवर्ती कल्पना आहे प्रवास. प्रवास दोन बिंदूंमधला दोन स्थळं जोडणारा प्रवास, यशाचा, नात्यांचा, सहजीवनाचा प्रवास, अडचणीतून वाट काढत ध्येयापर्यंत पोहोचण्याचा आयुष्याचा प्रवास, स्थळ, काळ, वेळ काहीही माहिती नसलेला अंतापर्यंतचा हा प्रवास. कधी संपेल, कसा संपेल याची खात्री नाही आणि म्हणूनच प्रत्येक क्षण महत्वाचा, मनापासून जगण्याचा. रोजच्या धकाधकीत कधी मनपूत सूर्योदय निहाळला आहे आपण? रातराणीच्या बेधुंद सुवासाने बेभान झाला आहात कधी? गुलाबाच्या कळीत, बाळाच्या गोंडस गालावरच्या खळीत मन गुंतलंय कधी? मित्रांच्या मैफिली, गाणी, कविता, नाटकं, सहली, गप्पा, छंद, कला आणि वाचन यासाठी वेळ काढताय ना? हे हवं, ते हवं आणि ते तर हवंच हवं. या स्पर्धेत आपलं जगणं राहून तर जात नाही ना? जगण्याचं गाणं झालं तर हा प्रवास सुरेल होतो आणि सगळ्या अडचणींच्या थांब्यांसकट आपलासा वाटतो. मी मुद्दामून वाचून एवढ्यासाठी दाखवलंय की या कल्पनेवर आधारित हा अंक काढण्याचा प्रयत्न आहे. अंकामध्ये आपण अनेक संस्था, मानव नामवंत संस्था आहेत या, ज्यांना शंभर शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशा संस्था त्यांच्या मुलाखती, ज्यांच्या त्यांच्या तिथल्याच मान्यवर आणि ज्येष्ठ लोकांनी आपल्याला हा प्रवास इथे उलगडलेला आहे. फक्त नावं सांगते. सुरुवात सर्वात आपला पहिला पुणे नगर वाचन मंदिर आहे, नंतर भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर आहे, गीता धर्म मंडळ आहे, सोफोसची संस्था आहे, प्रसन्न ऑटिझम म्हणून दिव्यांग मुलांसाठी काम करणारी संस्था आहे, ज्योतिर्विद्या परिसंस्था आहे, अनुरूप सारखी विवाहासाठी मदत करणारी संस्था आहे. याबरोबरच काही खास लेख आहेत. जे मी म्हटलं की यशाचा प्रवास असतो, कुठे अडचणीचा प्रवास असतो, कुठे नात्याचाही प्रवास असतो, जिथे आभा भागवत आणि शोभाताई भागवत आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, तर त्यांच्या दोघींच्या नात्याचा प्रवास आहे. तो असताना मला इतकी गंमत वाटली ना की त्या काळामध्ये सुद्धा ती आईला ए म्हणजे वडिलांना ए बाबा म्हणणं किंवा हे बघ म्हणणं, त्याच्या मागचं नात्यातला जो गहिरेपण आहे ना ते खूप छान उलगडलं यात. मंदाताई खांडगे म्हणजे ग ह पाटील आपल्याला माहिती आहेत, देवा तुझे किती सुंदर आकाश जी कविता आपण लहानपणी आपण ऐकली आहे.
त्यांनी ती त्यांची ही मुलगी डॉक्टर मंदाताई खांडगे, अतिशय ज्येष्ठ लेखिका आणि कवयित्री आहेत त्या. तर त्यांना त्यांच्याकडे पण प्रकाशनातलं जे काही आहे ते स्वतः प्रकाशक म्हणूनही काम करतात. तर त्या आज सांगतात की मला असं जाणवतं की जेव्हा माझे मी अगदीच लहान होते, सात आठ वर्षांची, आणि माझे वडील घरी प्रकाशनासाठी जेव्हा काही घेऊन यायचे, ग्रंथ म्हणा किंवा लेख म्हणा, तर त्यातलं चांगलं कसं ठेवायचं आणि बाकी कसं कापायचं हे तेव्हा मला ते ते बोलत राहायचे. मी लहान होते, पण आज असं कळतंय की ते मनाच्या एका गाभ्यात कुठेतरी ते रुजलं असणार, म्हणूनच आज मला ते सोपं जातंय. असे हे प्रवास आहेत इथे. मगाशी ह्यांनी उल्लेख केला डॉक्टर माधुरीताई कानेटकर, अतिशय या लेफ्टनंट जनरल बाई आहेत. इतकं सुंदर व्यक्तिमत्व आहे की स्त्रीमध्ये बुद्धिचातुर्य, कार्यक्षमता आणि शिवाय घरचं सगळं बघून जे आपण म्हणतो आघाडी, घराची आघाडी सांभाळून हे सगळं करण्याची जी क्षमता असते त्याचं मूर्तिमंत प्रतिबिंब त्यांच्या लेखातून आपल्याला कळतं. श्रद्धा मराठे यांचा पोषणावर आधारित, फक्त त्यांनी छान बाकीचे म्हणजे जुन्या काळापासूनचे त्याच्यामध्ये संदर्भ घेत पोषण आहार विहार असं केलेलं आहे. डॉक्टर मिलिंद जोशी म्हणजे आपल्या साहित्य परिषदेचे जे कार्यवाह आहेत त्यांचा माझा लेखन प्रवास हा पण एक इतका सुंदर लेख त्यांनी दिलेला आहे आपल्याला. मी सगळं उलगडून नाही सांगणार, कारण हा एक प्रत्येक लेख तुम्ही वाचावात अशी आमची इच्छा आहे. मी दोन मिनिटं एवढंच सांगेन की लेखक म्हणून बरंच काम करतो मी, करते म्हणजे ते करत असताना आपला लेख छापून येणं किंवा आपली कथा छापून येणं, कविता छापून येणं हा आनंद अवर्णनीय असतो. त्यात काही गडबड झाली, एखादा शब्द इकडे तिकडे झाला किंवा ती नाही आली किंवा काहीही, तर आपण ताबडतोब आपल्याला खूप वाईट वाटतं किंवा असं अगदी की असं कसं होऊ शकतं. मी असं त्यावेळेला म्हटलं होतं की प्रत्येक लेखकांनी हे प्रकाशकाच्या मांडवाखालून जावं, कारण मग लक्षात येतं की अरे किती जबाबदारी आणि किती काम असतं. आणि अजून एक की सर्वांच्या आमच्या कार्यकारिणी सदस्य, आमचे अध्यक्ष आहेत तिकडे आत्ता किंवा सगळेच आहेत, उपाध्यक्ष आहेत, सगळ्यांच्या सहकार्याने हा अंक निश्चित झालेला आहे. आणि सर्वांचा हा सहकार्य असताना एखादं काम करणं, त्यातली जी मजा असते ना ती खूप आहे. म्हणजे अगदी म्हणजे काहीतरी असं एखादं सृजनशील एखादं व्यक्ती हे जन्माला घालण्याचा हा एक सोहळा असतो. लेख मागवणं, लेखक निवडणं, मुखपृष्ठासाठीची गडबड, त्यासाठीचा आर्टिस्ट निवडणं, मग त्याच्यामध्ये चर्चा होते की अरे हे पाहिजे, हे नकोय, हे असं, मग हा रंग असा हवाय का, हे जे हा ही जी प्रक्रिया आहे ना तीच फार सुंदर आहे. मग त्या व्यक्तींना आपण ज्या लोकांची नावं काढली असतील मग त्यांना आपण एक तर त्यांना आपण सुरुवातीला विचारतो, खूप जण तयार होतात, काही नाही म्हणतात, तो लेख वेळेत येतो असं नाही, मग त्यांना तिथे परत परत आठवण करणं, स्मरणपत्र पाठवणं, फोन करणं.
आपल्या आम्हाला आता आमचे काय म्हणूया योगायोगाने आमचे प्रिंटर इथे उपलब्ध आहेत, हे ते मदनदादा गोकुळे आहेत, तर त्यांच्याकडे त्यांना सतत आम्हाला रोज आमचे फोन चालायचे की अहो हे आहे का ते नाही का, त्यांना कधीही तुम्ही हाक मारा ते घेऊन इथे हजर व्हायचे की हे असं करूया का, मग जागा राहिली मग तिथे काय टाकूया, मग काहीतरी संत वचनं टाकली, कुठे कविता टाकल्या. तर, तर मला या अंकाबद्दल जर बोलायचं झालं अगदी वैशिष्ट्य, तर हा आपला जो अंक आहे हा जाहिरात विरहित अंक आहे. या अंकाचं आपण मोफत वितरण करतो, कुठेही याचं विक्री नाहीये या अंकाची. यामागचा उद्देश एवढाच आहे की वाचन सर्वांपर्यंत पोचावं, यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी. आणि जे आज इथे दिसतंय की हा लोकांना हे पोचतंय, जे काही आपले प्रयत्न चालू आहेत ते लोकांपर्यंत पोचत आहेत, त्याचा खूप मोठा आनंद आहे. समारोपासाठी म्हणाले मला रोहित सर तुम्ही समारोप करा, पण मला नेहमीच असं वाटतं की समारोप हा नवा प्रारंभ असतो. आजच्या कार्यक्रमाचा समारोप नक्कीच होणार आहे, पण या निमित्ताने आता लक्षात आलं माझ्या असं की खरोखरी की असे कार्यक्रम मधून मधून करायला हवे. हां, या पुनवाचं एक अजून सांगायचं राहिलं की आपण याच्यामध्ये एक स्पर्धा जाहीर केली आहे. आधी कथा स्पर्धा तर घेतली होतीच, त्याचे निकाल आहेत या पुनवामध्ये कथांचे. याच्यासाठी कथा वर्कशॉप पण घेतलं होतं हा आधी आपण, की लोकांना कथा लिहिण्यासाठी कशा लिहाव्या ते, किंवा अजून जर कोणाची सर्वांची मिळून मागणी आली तर आपण परत करू शकतो या गोष्टी. आत्ता अशी स्पर्धा आहे की पुनवा अंकाबद्दल तुम्ही लिहा, तुमचं मत, तुमचं त्याच्याबद्दलचा आढावा, परीक्षण करा आणि त्याच्यासाठीच आपण आपण एक बक्षीस ठेवलेलं आहे त्याच्यासाठी, तर त्याचा आपण जरूर बघा. अंक तुमच्यापर्यंत पोचले नसतील तर सर आपण त्यांना द्यायचे आता ह्या जिल्ह्यामध्ये, तर अंक घेऊन जा. आणि एवढंच म्हणेन मी की आपण पुन्हा पुन्हा भेटत राहू, परत परत नव्या पुढच्या वर्षी सुद्धा अजून खूप अंकांची भर पडेल. आजही आपल्याकडे खूप अंक येत आहेत. आज ही गोष्ट पण खूप महत्त्वाची आहे की या सगळ्या आत्ताच्या कमर्शियल जगामध्ये मराठी दिवाळी अंक छापण्याचा प्रयत्न चालू आहे आणि लोक आवर्जून हे काम नफा किंवा तोटा याचा विचार न करता करतायत. काल एक छोटी व्हिडिओ क्लिप पाहिली माझ्या, तुमच्या सगळ्यांकडे पण कदाचित आलं असेल, एक छोटा मेसेज आहे व्हॉट्सअपवरचा. आई बाबा बसलेले असतात मोबाईल हातात घेऊन आणि मुलगा पण मोबाईल असतो त्याच्या हातात. एक मिनिटांनी वडील उठतात, मोबाईल ठेवतात आणि पुस्तक घेऊन येऊन बसतात. मुलगा खेळतोच आहे. आई उठते, ती येऊन जाते, पुस्तक घेऊन येते, मोबाईल ठेवते. दोघे जण ते पुस्तक वाचतायत. दो अगदी छोटा मुलगा आहे, दोन मिनिटांनी तो दोघांकडे बघतो आणि तो स्वतःचा मोबाईल ठेवतो आणि स्वतःचं पुस्तक घेऊन येऊन बसतो. हा जो संदेश आहे हा आपल्याला पोचवायचा आहे. वाचन हे कायम राहायला हवं, पुस्तकं ही कायम राहायला हवीत, हे आपलं ध्येय आहे आणि त्याप्रती आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. मनापासून आभार.